मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. सध्या चुनावी माहोल पूर्ण देशभरात वाहू लागले. तसंच एक भारतीय जनता पार्टी देशातली एक मोठी पक्ष म्हणून ओळखले जाणारा पक्ष आहे आणि त्यांचा कामगिरी स्वतःही मोठा आहे. परत एकदा तिसऱ्या वेळी मोदींना पंतप्रधान बनवायची उमेदवारी लोकांमध्ये आवरून पुढे येत आहे. आता बघण्यासारखं असेल का आमच्याबरोबर उपस्थित मान्यवर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, विरार शहरचे अध्यक्ष नारायण मांजरेकर उपस्थित आहे. आम्ही त्यांच्याकडनं चर्चा करणार आहे की विरार वसईमध्ये कुठल्या प्रकारचं परिवर्तन अनेक वर्षापासून पाहायला नाही भेटलं आहे आणि भारतीय जनता पार्टी आली तर कशा प्रकारचा पहिला प्राधान्य वसई विरारच्या जनतेला भेटणार. नमस्कार सर, आमच्या चॅनलवरती आपलं स्वागत.
नमस्कार.
काय सांगतील वसई विरारमध्ये जे परिवर्तन आहे, एक शहरी पट्टा मानला जातो आणि तिकडे फक्त आणि फक्त बहुजन विकास आघाडीचा वर्चस्व आहे.
हे बघा, आज तुम्हाला असं वाटतं की त्यांचं वर्चस्व आहे. 2019ला जेव्हा लोकसभेचं इलेक्शन झालं आणि शिवसेना भारतीय जनता पार्टी गावित साहेब उभे होते, ते निवडून आलेत. त्याच्या आधी वनगासाहेब त्यांचं निधन झालं, त्या टायमिंगलाही गावित साहेब निवडून आलेत. 2014ला इलेक्शन झालं, 2014मध्येही वनगासाहेब निवडून आलेत. 3 टर्म 14, 18च्या आणि 19च्या इलेक्शनला भारतीय जनता महायुतीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. 2024लाही भारतीय जनता पार्टी महायुतीचं उमेदवार 100% निवडून येणार.
पण बेस काय असणार आहे? कारण की लोकांमध्ये एक प्रश्न आहे का विकास, पण विकास तर अजूनपर्यंत कुठे झालाच नाही आहे.
हे बघा, हे विरोधी पार्टींना असं वाटतं आणि तुम्हाला असं वाटतं, पण जनतेच्या मनामध्ये माहीत आहे की नरेंद्र मोदींनी आज फ्री वॅक्सिन लोकांना दिलं, 2019पासून ते 2029पर्यंत फ्री रेशन दिलं, शेतकरी सन्मान निधी म्हणजे 6,000 केंद्र सरकार, 6,000 राज्य सरकार, असे अनेक योजना, आवास योजना, असे अनेक योजना अंमलात आणलेल्या आहेत आणि त्यांचा जनतेला थेट डायरेक्ट थेट जनतेला त्याचा फायदा झालेला आहे. त्याच्यामुळे जनता खुश आहे आणि लोकांना पाहिजे आहे की पुन्हा तिसरं टर्म मोदीलाच द्यायचं, असं लोकांनी ठाम, या वसई विरारच्या जनतेने ठाम विश्वास ठेवलेला आहे. इथले तुम्हाला माहिती आहे की 30 वर्ष इथल्या स्थानिक सत्ताधारी आमदारांनी, तुम्ही मला सांगा, त्यांच्या एक मठामध्ये बातमी आली, महाराष्ट्र टाईममध्ये एक बातमी आली होती, त्यांचा 25%ही फंड त्यांनी या विकास निधी वापरला गेला नाही. इथले जनता, इथल्या पाण्याच्या समस्या आहेत, रस्त्याच्या समस्या आहेत, गटाराच्या समस्या आहेत, विजेच्या समस्यावरती तुम्ही त्यांना प्रश्न विचारला पाहिजे होता. जनता ह्या इथल्या स्थानिक सत्ताधाऱ्यावरती नाखुश आहेत. त्याच्यामुळे ह्या टायमिंगला खासदारकी तर मोदी साहेबांनी काम केलेल्याच्या बळावरती येणारच, परंतु भारतीय जनता पार्टीचा आमदारही महायुतीचा ह्या टायमिंगला आमदारही भारतीय जनता पार्टी महायुतीचा येणारी 100% मी आपल्याला आश्वासित करतो.
पालघरमध्ये इकडे आदिवासी क्षेत्र आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की ग्रामीण पट्ट्याला जे तुम्ही योजना सांगितली ती भेटली आहे, पण शहरी पट्ट्याला अजूनपर्यंत त्यांचा लाभार्थीला लाभ नाही भेटला आहे, त्यावरती काय सांगणार?
हे बघा, शहरी भागामध्ये आज PM सन्मान निधी जो केंद्र सरकारने आलेल्या आहेत. अशा अनेक योजना आहेत ते शहरी भागामध्ये अंमलात आलेल्या आहेत महापालिके माध्यमातून. सावरा साहेबांचा तुम्ही प्रश्न विचारला, त्यांचे वडील पालकमंत्री होते, त्या काळामध्येही विकास झालेला आहे. त्याच्यानंतर गावित साहेबांनी खासदार होते, त्या काळामध्येही विकास झाला आहे. आता तुम्हाला सांगतो, अमृत योजना अंतर्गत 2 अंतर्गत पाणी वसई विरार शहराला मिळालं आहे, ते कुठून आलेलं आहे? केंद्र सरकारच्या माध्यमातून आलेलं आहे. दुसरीकडे इथे जे गॅसची पाईपलाईन आले, कोणी दिलेलं आहे? तेही केंद्र सरकारने दिलेलं आहे. अशा अनेक योजना, अनेक विकास या केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून वसई विरार शहरामध्ये झालेले आहेत. लोकांना ह्या सर्व गोष्टी माहिती आहेत, पण विरोधक जाणून बुजून आपले बॅनर लावतात की आम्ही केलं, लोकांना भुलवत आहेत, थापा मारतात की हे काम आम्ही केलं, हे काम आम्ही केलं. केंद्र सरकारने 128 करोड पाण्यासाठी पैसे दिलेले आहेत, राज्य सरकारने पैसे दिलेले आहेत, गॅस पाईपलाईनसाठी पैसे दिलेले आहेत. या सगळ्या गोष्टी केंद्र सरकार आणि राज्य सरकारने केलेल्या आहेत. फक्त महानगरपालिकेमध्ये इथल्या स्थानिक सत्ताधाऱ्याने भ्रष्टाचार केला आहे. एक महानगरपालिकेची शाळा खोलू शकलेत नाहीत, एक चांगला हॉस्पिटल खोलू शकले नाहीत. फक्त फक्त इथे बिल्डर लॉबी, अनलिगल बांधकाम चालू करणं हाच बहुजन विकास आघाडीने काम केलेल्याचं एक ठळक वैशिष्ट्य आहे.
तर आता 2 दिवस ती अगोदर आपला एक अमित शहाजी यांचं आगमन झालेलं, त्यावरती मुख्यमंत्री स्वतः उपस्थित होते आणि त्यांनी सांगण्यात आलं का अमृत योजनेच्या मार्फत 400 प्रति लिटर म्हणजे 400 MLD पाणी आपल्या वसई विरारमध्ये येत आहे. तर आता परत पाण्याची समस्या कुठे सुटलीच नाही आहे त्यावरती.
हे बघा, एक महिन्यापूर्वीच 180 MLDचं पाण्याचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी केलं. त्यापैकी 60% पाणी आपल्या वसई विरार शहर महानगरपालिकेला मिळालेलं आहे आणि उर्वरित 120 पाणी, 120 MLD पाणी हे काही दिवसातच वसई विरार शहर महानगरपालिकेला भेटणार आहे आणि त्याची काम चालू आहे.
पण आता लोकांना गरज आत्ताची आहे, कारण पावसाळ्या टायमामध्ये पाणीच पाणी असतो, पण त्या टायमाला लोकांमध्ये का एवढा प्रॉब्लेम?
हे तुम्ही इथल्या स्थानिक सत्ताधाऱ्यांना हा प्रश्न विचारायला पाहिजे होता, कारण इथे 30 वर्ष ज्यांनी सत्ता भोगली त्यांनी का जनतेला पाणी दिलं नाही? हे त्यांचा हा महानगरपालिकेला असलेले नगरसेवक ह्यांनी पाणी देणं, कोण जनतेला पाणी देणं ह्या नगरसेवकाचं काम असतं, केंद्र सरकारने पैसे देण्याचं काम असतं, पण पाणी उपलब्ध करून देणं हे इथल्या स्थानिक सत्ताधाऱ्यांचं काम असतं. त्याच्यामध्ये अपयशी झालेले आहेत, त्यामुळे इथली जनता बहुजन इथल्या स्थानिक सत्ताधाऱ्यांना हा प्रश्न विचारायला पाहिजे होता, कारण इथे 30 वर्ष ज्यांनी सत्ता भोगली त्यांनी का जनतेला पाणी दिलं नाही? हे त्यांचा हा महानगरपालिकेला असलेले नगरसेवक ह्यांनी पाणी देणं, कोण जनतेला पाणी देणं ह्या नगरसेवकाचं काम असतं, केंद्र सरकारने पैसे देण्याचं काम असतं, पण पाणी उपलब्ध करून देणं हे इथल्या स्थानिक सत्ताधाऱ्यांचं काम असतं. त्याच्यामध्ये अपयशी झालेले आहेत, त्यामुळे इथली जनता बहुजन विकास आघाडीवरती नाराज आहे. त्यामुळे बहुजन विकास आघाडीला कोणीही मतदान करणार नाही आणि मोदीजींवरती विश्वास आहे, त्यामुळे कमळाला, भारतीय जनता पार्टी महायुतीचं चिन्ह कमळ आहे, कमळालाच लोक मतदान करणार आहेत, एवढा मला खास विश्वास आहे.
शेवटचा प्रश्न असणार आहे, आपल्या बळावर एवढा महायुती म्हणजे मोठमोठे राजकीय पक्ष आपल्या बरोबर जुळलेले आहे आणि त्यांचा कामगिरी स्वतः पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहिलं झालं आहे.
पण आता बघण्यासारखं असेल लोकांमध्ये आपण कशी छाप निर्माण करणार आणि हेमंत सावरासाठी कसा प्रचार करून त्यांना किती मतांनी निवडून येणार.
हे बघा, भारतीय जनता पार्टीचं 5 वर्ष सतत काम चालू असतं. आमच्या बूथ स्तरावरती आमचे कार्यकर्ते काम करत असतात. त्यामुळे आम्हाला काय इलेक्शन लढणं हे आमचं आजच काम नाही. असे किती इलेक्शन आले आहेत ते आम्ही लढलेले आहेत. आमच्या स्थानिक बूथ प्रमुख आमचा जो असतो तो आपल्या यादीवरती पूर्ण काम करत असतो आणि आमचं 100% काम झालेलं आहे. आम्ही लोकांपर्यंत पोचलेलो आहोत. आमचं कमळ चिन्ह लोकांपर्यंत पोचलेलं आहे. नरेंद्र मोदींवरती विश्वास लोकांचा अफाट आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून आमचे सावरासाहेब हेमंत सावरा जे उभे आहेत ते 2 लाख मतांनी निवडून येणार ही आम्हाला खात्री आहे.
मांजरेकर म्हणजे विरार शहरचे दुसऱ्या टायमाचे अध्यक्ष तुम्हाला निवड झाली. तुमची कामगिरी चांगली होती म्हणून दुसऱ्या वेळा तुम्हाला ह्या पदावरती विराजमान करण्यात आला. विरारमध्ये काय हवं वाटते, बहुजन विरुद्ध आपण कशी लढाई लढणार?
हे बघा, आमच्या सामनी बहुजन विकास आघाडी कोण एवढा मोठा पक्ष नाही, इथला दोन खाडीच्या मधला पक्ष आहे. आमचा बूथ प्रमुख आणि आमचा शक्ती केंद्र प्रमुख जो आमचा सतत काम करत असतो, आम्ही सतत आमचे कार्यकर्ते इथे लोकांच्या समस्या, गटाराची समस्या असो, पाण्याची समस्या असो, नाल्याची समस्या असो, रस्त्याची समस्या असो, या लाईटीची समस्या असो, याचा पाठपुरावा करत लोकांची समस्या दूर करण्याचा प्रयत्न करत असतो.
बघितलं, हे होते आपल्याबरोबर विरार शहरचे अध्यक्ष नारायण मांजरेकर. दुसऱ्या टर्मला परत या पदावरती ते विराजमान झाले आणि आता सध्याची वेळी त्यांची कामगिरी एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, कारण की त्यांना एक जबाबदारी दिली आहे पूर्ण विरार शहराची. त्यांच्यावरती लाखो मतदार जे आहे त्यांच्यावरती जबाबदारी आहे. आता बघण्यासारखं असेल का नारायण मांजरेकर आपल्या पक्षाला किती मोठप्रमाणे मतदान मिळवू शकतात आणि येणारा निवडणूक जो 20 तारखेला असेल लोकांमध्ये किती उत्सुकता असेल आणि किती लोक बाहेर पडून ते मतदान करायला जातील आणि 4 तारखेला त्याचा निकाल लागेल, कोण विजय असणार कोण पराभव ते बघण्यासारखं असेल. मी अजय वर्मा, कॅमेरामॅन चंदन ठाकूर के साथ, विरार.